मराठीवर हल्ले होत असतानाच Nana Patekar, Madhuri Dikshit आणि Prashant Damale कुठे आहेत असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी विचारलाय. तसंच मराठी कलाकार, क्रिकेटपटू लाचार असल्यानं बोलत नसल्याचं विधान देखील राऊतांकडून करण्यात आलंय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर बोलताना राऊतांनी कलाकारांबाबत केलेल्या विधानानं आता नव्या वादाची शक्यता वर्तवली जाते. तर हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून Sanjay Raut यांनी हे महत्वाचं भाष्य केलेलं आहे. सर्व मराठी कलाकार नेमके कुठे गेलेत असा सवाल Sanjay Raut यांच्याकडून विचारण्यात आलेला आहे आणि यासोबतच त्यांनी Nana Patekar, Madhuri Dikshit आणि Prashant Damale हे सध्या कुठे आहेत असा सवाल उपस्थित केला आहे.
कुठे आहेत Nana Patekar? कुठे आहेत Prashant Damale? हा, कुठे आहेत Madhuri Dikshit? कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचं, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना. साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी, आम्हाला माहिती आहे हे सगळे 90% लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत. साहित्यिकांशी चर्चा करण्याची गरज नाही. किती साहित्यिक आले छाती पुढे काढून? साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषेसंदर्भात? कोण साहित्यिक मला 10 नावं सांगा. devendra fadnavis यांना 10 साहित्यिकांची नावं माहिती आहेत का? कोण साहित्यिक? एकनाथ शिंदे यांना 5 साहित्यिक माहिती आहेत का? साहित्यिकांना जर मराठी भाषेसंदर्भात एवढी चिंता असती तर जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते, जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार.